नमस्कार मंडळी, मायबोली मराठी न्यूज या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासाठी धडधड करणाऱ्या हृदयाच्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये खास करून आपलं हृदय निरोगी तर आहे ना, ते आजारी पडण्याच्या मार्गावर तर नाही आहे ना, त्याला कुठला त्रास तर नाही आहे ना, याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मी सविस्तर सांगणार आहे. मात्र तुम्हा सर्वांना ही विनंती आहे की तुम्ही पुढे पुढे व्हिडिओ न पळवता शेवटपर्यंत लक्ष देऊन व्यवस्थित हा व्हिडिओ बघा, कारण जर तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थितरित्या बघितला तर तुम्हाला योग्य ती माहिती नक्की समजेल. आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही मायबोली मराठी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. आणि सबस्क्राईब करायला कोणत्याही प्रकारचे पैसे लागत नाही, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब तर नक्कीच करू शकता आणि शेअर देखील करू शकता. चला तर लगेचच आपण सुरुवात करूया. हल्लीच्या काळामध्ये हृदयविकाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना दिसून येतंय. अगदी तरुण वयातील लोकसुद्धा हृदयविकाराच्या झटक्यानं अकाली मृत्यू पावत आहेत. त्यामुळे समाज मनामध्ये हृदयविकाराच्याबद्दल अक्षरशः भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळेच आपल्या हृदयाच्याबद्दल शास्त्रीय माहिती असणं, त्याच्या आरोग्याबद्दल आपण माहिती करून घेणं हे आता अत्यंत गरजेचं आणि महत्त्वाचं आपल्या सर्वांसाठी झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की जर ही माहिती आपल्याला ऑलरेडी असेल तर अगोदरपासूनच असेल तर मग आपण वेळीच सावध होत असतो, सतर्क होत असतो आणि हृदयविकाराच्या तीव्र झटका येण्यापासून आपल्या स्वतःचा बचावसुद्धा करू शकतो. कारण असं की जेव्हा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी माहीत असतील तेव्हा तुम्ही वेळीच तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्याल आणि त्या त्या तपासण्यासुद्धा तुम्ही करून घ्याल, अजून काही काळजी घ्याल, आहारामध्ये जीवनशैलीमध्ये बदल कराल आणि तुमच्या हृदयाचं जे बिघडत चाललेलं जे आरोग्य आहे ते कुठेतरी तुम्ही थांबवू शकता, हृदयाला तंदुरुस्त मजबूत करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नऊ अशी लक्षणं सांगणार आहे की जी ज्यामध्ये तु तुम्हाला कळेल की तुमचं हृदय जे आहे ते निरोगी आहे, ठणठणीत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं हृदय निरोगी आहे किंवा नाही हे सुद्धा समजून जाणार आहे. यामध्ये सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आणि चांगलं लक्षण ते म्हणजे तुमच्या नाडीचा ठोका म्हणजेच पल्स रेट नॉर्मल असणं, म्हणजे किती असणं तर तो सत्तर ते शंभर प्रति मिनिटाला असणं, त्याला आपण नॉर्मल असं म्हणतो. काही वेळेला आपण चालतो, खूप पळतो किंवा भीती वाटते किंवा खूप जास्त काही आणताना आपण टेन्शन येतं, काहीतरी आपण विचित्र बघतो, अचानक काहीतरी आपल्यासमोर येतं, भीती वाटते आपल्याला, तेव्हा नाडीचा ठोका वाढणं हे स्वाभाविक आहे. म्हणजे काहीतरी तुम्ही चालतात, पळतात किंवा मग तुमच्या नाडीचा ठोका तेव्हा तुम्हाला जाणवतो आणि तुम्हाला एक विचित्रपणा तुमच्याच शरीरामध्ये जाणवतो, तेव्हा तुम्हाला हृदयविकार झाला आहे का असं वाटतं. म्हणजे नॉर्मल असताना सुद्धा किंवा चाललेलं नसताना सुद्धा, कुठलाही व्यायाम केलेला नसताना, शारीरिक कष्ट केलेले नसताना, भीती, चिंता, काळजी नसताना सुद्धा जर तुमच्या नाडीचा ठोका हा शंभरच्या वर सातत्याने असेल, नियमितपणे असेल, सदैव राहत असेल तर अशा वेळी कुठेतरी गडबड असू शकते. यासोबतच सत्तरपेक्षा खाली म्हणजे साठ, पन्नास अशा प्रकारे येत असेल तर त्याच्यासोबत तुम्हाला मी सांगणार आहे की इतर काही लक्षणं दिसत असतील तर अशा वेळी तुम्ही लगेचच डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे आणि तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे. यासोबतच हा नाडीचा ठोका नियमित असणं देखील महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, कधीतरी खूप जास्त दणदण दणदण करतो, मग मध्येच शांत होतो, मग परत अजून खूप मोठ्या वेगाने वाढतो, खूप कमी होतो. इरेग्युलर बीट्स जे असतात, ज्याला आपण इरेग्युलर बीट्स असं म्हणतो, तर असे नसले पाहिजे, ते रेग्युलर असले पाहिजेत. यासोबतच व्यायाम किंवा मग शारीरिक कष्ट केल्यानंतर किंवा तुमची भीती निघून गेल्यानंतर सुद्धा, ताण निघून गेल्यानंतर सुद्धा तुमचा वाढलेला नाडीचा ठोका हा काही वेळानं नॉर्मल होणं अपेक्षित आहे. असं जर असेल, नॉर्मल होत असेल तर तो लागलीच काही वेळामध्ये, तर त्यावेळी समजून जा की तुमचं हृदय एकदम चांगलं आहे, एकदम व्यवस्थित आहे. हा नाडीचा ठोका घरच्या घरी कसा बघायचा, तर तुम्ही सहा जर तुमच्या अंगठ्याच्या बाजूला तीन जी बोटं आहेत, तर आपली तीन बोटं जी आहेत ते अंगठ्याच्या बाजूला पल्स म्हणजेच नाडीचा ठोका तिथे आपल्याला जाणवतो. हे तर सर्वांना माहीत असेल की नाडीचा ठोका नक्की एक्झॅक्ट कुठे जाणवतो, तर त्या ठिकाणी आपण हात धरायचा आहे, घड्याळ लावायचा आहे, घड्याळाचा सेकंद काटा बारावरती येऊ द्यायचा आहे. परत बारावर येईपर्यंत किती वेळा तुम्हाला हाताला बोटाला नाडीचा ठोका असा ठणठण जाणवतो तो काउंट करा आणि नाडीचा ठोका काउंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला त्यानंतर किती ठोके जाणवले आहेत. आणि त्यानंतर चांगलं लक्षण आहे ते म्हणजे तुमच्या श्वासाचा दर नॉर्मल असणं. म्हणजे जर तुमचा श्वास दर मिनिटाला चौदा ते वीस इतका असेल तर समजून जायचं की तुमच्या हृदयाचं आरोग्य चांगलं आहे. आता हा कसा कसा बघायचा, तर तुम्ही सपाट पृष्ठभागावरती पालथं झोपा आणि तुमचं घड्याळ लावा. मग अशी सांगितल्याप्रमाणे सेकंड काटा आहे तो बारावरती येऊ द्या, पुन्हा बारावर येईपर्यंत तुमचं पोट आणि छाती किती वेळा वर खाली होते याच्यावरून तुम्ही तुमच्या श्वासाचा दर मोजू शकता. हा खूप चढल्यानंतर किंवा पळल्यानंतर, जिना चढल्यानंतर, शारीरिक श्रमाचा व्यायाम किंवा शारीरिक कष्ट जास्त केल्यानंतर तुम्हाला दम लागणं हे स्वाभाविक आहे, परंतु निवांत बसलेले असताना सुद्धा जर तुम्हाला दम लागत असेल किंवा अनपेक्षितपणे तुम्हाला दम लागत असेल, म्हणजे थोडं जरी चढलं, थोडं जरी काम केलं तरीसुद्धा तुम्हाला दोन चार पायऱ्या किंवा एक मजला जरी चढलं तर लगेचच दम लागतो, तुम्हाला बसावं लागतं. अशा वेळी तुम्हाला त्या ठिकाणी काहीतरी काळजी घेण्याची गरज आहे. अशा वेळीसुद्धा डॉक्टरांचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं आहे. आता याच्यासाठी साधी सोपी घरगुती टेस्ट आहे, ती म्हणजे जिना चढाईची टेस्ट आहे. याच्यामध्ये काय करायचं, जर तुम्ही पहिला मजला व्यवस्थित चढला असेल तर एकदम बेस्ट आहे. दुसरा मजला पण तुम्ही व्यवस्थित दम न लागता चढू शकत असाल तर अजून चांगला आहे. तिसरा मजलासुद्धा जर तुम्ही अजून चांगला न दम लागता न थकता जर चढू शकत असाल तर तुमच्या हृदयाची कॅपॅसिटी त्यातल्या त्यात चांगली आहे. अजून चौथा पाचवा मजलासुद्धा तुम्ही कुठल्याही विशेष त्रास न घेता चढू शकत असाल तर मग अशा वेळी देखील समजून जायचं की आपल्या हृदयाची कॅपॅसिटी, क्षमता ही खूप म्हणजे खूप चांगली आहे. जिन्याची टेस्ट देखील तुम्ही घरच्या घरी करून बघू शकता आणि तुमच्या हृदयाची जी अक्षमता आहे ती तपासू शकता किंवा जी हृदयाची तुमच्या क्षमता आहे ती तपासू शकता. जमिनीवरती तुम्ही जेव्हा वॉकिंग करता तेव्हा आपल्याला लगेच लक्षात येतं की अरे इत इतके दिवस आपल्याला दम लागत नव्हता, आता अशा दम लागायला लागलाय. अशा वेळी आपल्याला तिथं आपल्या शरीराच्या सिग्नलकडे लक्ष देणं गरजेचं आहे. यासाठीच तुम्हाला याची जाणीव होण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवतीये. तिसरं महत्त्वाचं चांगलं लक्षण आहे, दिवसभरामध्ये जर तुमच्या अंगामध्ये शरीरामध्ये खूप जास्त आणि चांगली एनर्जी राहत असेल, उत्साह राहत असेल, जोश राहत असेल, तुम्ही लगेचच थकत नसाल, थकवा तुम्हाला जाणवत नसेल किंवा अशक्तपणा जाणवत नसेल तर अशा वेळी देखील समजून जायचं की तुमच्या हृदयाची कॅपॅसिटी, तुमच्या हृदयाची क्षमता ही चांगली आहे. जरा जरी काम केलं, जरा जरी कष्ट केले, थोडी जरी हालचाल केली तर लगेच तुम्हाला थकवा, अशक्तपणा जाणवत असेल, लगेचच बसावंसं वाटत असेल, कंटाळा येत असेल, अंगामध्ये त्राण नसल्यासारखं वाटत असेल तर अशा वेळी तुमच्या हृदयाच्या कार्यक्षमतेमध्ये कुठेतरी गडबड झालेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून हृदयाची पंपिंग ॲक्शनच्या माध्यमातून जे रक्त सगळ्या अवयवांना पोहोचवायचं आहे ऑक्सिजनयुक्त, ते कुठेतरी कमी पडत आहे. त्यामुळे तुम्हाला लवकर थकवा येत आहे आणि हे त्याच्या मागचं कारण असू शकतं. त्यामुळे या अशा वेळी देखील तुम्ही सावध होणं अत्यंत गरजेचं आहे. चौथं चांगलं लक्षण आहे, जर तुम्हाला कधीच चेस्ट पेन होत नसेल, छातीमध्ये दुखत नसेल, ते दुखणं खास करून डाव्या बाजूला नसेल, ते डाव्या खांद्याकडे येत नसेल, जबड्याकडे येत नसेल किंवा तुमच्या पाठीकडे जात नसेल, या दुखण्यासोबत तुम्हाला मळमळ, उलटी किंवा घबराट, छातीमध्ये धडधड असं होत नसेल तर समजून जायचं की तुमच्या हृदयाची स्थिती चांगली आहे. परंतु छातीमध्ये दुखूनही सगळी लक्षणं जर सोबत तुम्हाला दिसत असतील अशा वेळी तुम्ही ती लक्षणं अंगावर अजिबात काढू नका. डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. बऱ्याचदा बरेच लोक काय करतात की छातीमध्ये दुखायला लागलं, काहीतरी मांसपेशीचं दुखणं असेल किंवा काहीतरी पित्ताचं दुखणं असेल म्हणून अंगावर काढतात.
आणि अचानक मग त्यांना हार्ट अटॅक येतो किंवा त्यांना त्यांचा जीव गमवावा लागतो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती असेल की कधीही तुम्हाला अशा प्रकारचं छातीत दुखत असेल, घाम येत असेल, धडधड होत असेल, मळमळ उलटी होत असेल, तुमच्या डाव्या खांद्याकडे, जबड्याकडे, पाठीकडे जर तुमची चमक जात असेल, डाव्या हाताकडे पूर्ण जात असेल, बोटांपर्यंत येत असेल तर अशा वेळी तुम्ही घाबरून न जाता लगेचच हार्ट अटॅक आला की काय असं नाही समजून घ्यायचं. तुम्ही डॉक्टरांकडे जा, ते तपासतील, काही ई सी जी वगैरे करतील आणि त्यांच्या गरजेनुसार काही तपासण्या ते करायला लावतील आणि तुम्हाला सांगतील की तुम्ही आता व्यवस्थित आहात किंवा नाही. डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ती काळजी तुम्ही घेऊ शकता आणि तुमचा जीव हृदयविकाराच्या धोक्यापासून वाचवू शकता. पाचवं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे झोपेमध्ये कधीही जर तुम्ही घोरत नसाल किंवा कधीतरी थोडाफार घोरत असाल, जास्त त्याचा आवाज येत नसेल किंवा स्लीप ॲपनिया नावाचा आजार तुम्हाला झालेला नसेल, घोरण्यामुळे तुम्हाला मध्ये जाग येत असेल, गुदमरल्यासारखं वाटत असेल, छातीवर कोणीतरी येऊन बसल्यासारखं वाटत असेल, उठावं वाटत असेल किंवा मग तुम्हाला झोप लागायला वेळ लागत असेल, झोपेमध्ये तुम्हाला अस्वस्थ बेचैन वाटत असेल, झोपेमध्ये अचानक घाम येत असेल किंवा मग एकदा झोप जागी झाल्यानंतर परत तुम्हाला जाग येत असेल तर अशा वेळी कुठेतरी तुमचं हृदय धोक्यात असण्याची शक्यता आहे. परंतु झोपेची कुठलीही तक्रार तुम्हाला नसेल किंवा मग स्लीपनिया किंवा घोरण्यासारखा आजारसुद्धा तुम्हाला तीव्र स्वरूपाचा नसेल तर अशा वेळी देखील तुम्ही समजून जा की तुमचं हृदय चांगलं आहे आणि चांगलं असण्याची शक्यता आहे. याचा अर्थ एखादा व्यक्ती घोरतोय म्हणजे लगेच त्याने घाबरून जायचं नाही, आपल्याला हार्ट अटॅक येणार नाही. तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही औषध उपचार करून याची खात्री करून याचा धोका कमी करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. सहावं महत्त्वाचं लक्षण आहे ते म्हणजे तुमचा रक्तदाब नियंत्रित असणं. आता नॉर्मल रक्तदाब किती असतो तर एकशे वीस ते ऐंशी एम एम ऑफ एच. आता हा पुस्तकी एकशे वीस ऐंशी एम ऑफ रक्तदाब सगळ्यांचा असणं शक्य आहे का? आजच्या काळामध्ये तर अजिबात नाही. म्हणजे माझा एकशे वीस ऐंशी नाही एकशे तीस झाला आहे, मी लगेचच घाबरून जाणार, आता मला आज हार्ट अटॅक येणार, असं चूक अजिबात करायची नाही. जर तुमचा रक्तदाब वरच्या वरचा रक्तदाब सातत्याने एकशे तीस एकशे चाळीसच्या वर जात असेल म्हणजे तुम्ही कधीही तपासला, महिन्यातला तपासा, पंधरा दिवसांनी तपासा, आठवड्याने तपासा, तरी वरचा बी पी तुमचा सातत्याने एकशे चाळीसच्या वर असेल आणि खालचा बी पी म्हणजे डायस्टोलिक ब्लड प्रेशर हे सातत्याने नव्वद येत असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर अशा वेळी घाबरून न जाता डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगत आहे की कुठल्याही आजाराच्याबद्दल तुम्ही काळजी अजिबात करू नका. काळजी घ्यायची आहे आपल्याला, काळजी करायची नाही. जर आजाराची काळजी कराल तर मग तो तुमचा आधार आजार कधी कमी होणार नाही, तो वाढणार आहे. त्यामुळे जर तुमचा रक्तदाब एकशे वीस एकशे तीस असेल वरचा तर अजिबात घाबरायची गरज नाही आहे. खालचा देखील ऐंशी नव्वदच्या मध्ये असेल तर अजिबात घाबरायची गरज नाही, परंतु नव्वदच्या वर सातत्याने राहत असेल आणि वरचा जो आहे तो एकशे चाळीसच्या वर सातत्याने राहत असेल तर अशा वेळी मात्र समजून जायचं की काहीतरी गडबड असू शकते, तुमचं हृदय धोक्यात असू शकतं. कधी कधी काय होतं, आपण घाबरलेलो असतो किंवा कधी कधी आपण चालत चालत डॉक्टरांकडे जातो किंवा घाबरलेल्या अवस्थेमध्ये आपण जिना चढून डॉक्टरांकडे जातो किंवा डॉक्टरांकडे गेल्यानंतर आपल्याला डॉक्टरांची भीती वाटते, अशा वेळी देखील रक्तदाब वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण वेगळ्या अवस्थेमध्ये वेगवेगळ्या दिवसाच्या वेळेला वेगवेगळ्या मानसिक अवस्थेमध्ये तपासणी करून घेणं गरजेचं आहे. आणि याच्यासोबत बाकीची जर लक्षणं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, काही महत्त्वाच्या तपासण्या त्या अनुषंगाने आपल्याला कराव्या लागतात आणि आपल्या हृदयविकाराचं निदान आपल्या त्या केलं जातं, त्याच्यानुसार आपल्याला काही उपाययोजनासुद्धा करता येतात. सातवं महत्त्वाचं चांगलं लक्षण म्हणजे जर तुमच्या तोंडाचा म्हणजे मौखिक आरोग्य चांगलं असेल, हिरड्या तुमच्या एकदम छान असतील, हिरड्यांतून कधी रक्त येत नसेल, त्याच्यामधून कधी कधी पू येत नसेल किंवा मग वास येत नसेल, घाणेरडा ओरल हेल्थ जर तुमची चांगली असेल तर याचा अर्थ असा की तुमच्या हृदयाचं आरोग्य चांगलं असण्याची शक्यता जास्त आहे. कारण असा अभ्यास सांगतो, जर तुमच्या हिरड्यांमधून रक्तस्राव होत असेल, हिरड्यांचे तुमचे आजार असतील किंवा तोंडाचे काही मौखिक आजार असतील तर अशा वेळी तुमचा रक्तदाबामध्ये काहीतरी गडबड होण्याची शक्यता असते, हृदयावर जास्तीचा ताण येण्याची शक्यता असते. त्यामुळे हे मौखिक आरोग्य चांगलं असणं, त्याचं हृदय चांगलं असण्याची शक्यता जास्त आहे. आठवं चांगलं लक्षण असं आहे की तुम्हाला कधीच डोळ्याला अंधारी येत नाही किंवा चक्कर येत नाही, फिरल्यासारखं होत नाही. आता डोळ्याला अंधारी आली, चक्कर आली म्हणजे लगेचच हार्ट अटॅक आला, हृदयविकार झाला असं नाही आहे. कारण वेगवेगळी कारणं असू शकतात. तुम्हाला अशक्तपणा आलाय, तुम्ही जेवण केलं नाही आहे, तुमच्या अंगामध्ये रक्त कमी आहे किंवा तुम्हाला काही मेंदूचा आजार आहे किंवा सर्वायकल काही पेन आहे, याच्यामध्ये देखील तुम्हाला चक्कर अंधारी येऊ शकते. परंतु चक्कर अंधारीसोबत इतर काही लक्षणं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत, तर अशा वेळी तुम्ही सावध होण्याची गरज आहे. का बरं चक्कर अंधारी येते? कारण जेव्हा तुमचं हृदय व्यवस्थित काम करत नाही तेव्हा तुमच्या मेंदूला रक्तपुरवठा कुठेतरी कमी प्रमाणामध्ये होतो आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला वारंवार चक्कर किंवा अंधारी येऊ शकते. त्यामुळे जर असं होत नसेल तर तुमचं हृदय चांगलं असण्याची शक्यता जास्त आहे. आणि नववं महत्त्वाचं लक्षण म्हणजे जर तुमच्या पायावरती खास करून घोटा असेल किंवा पायाच्या वरचा भाग असेल याच्यावरती सूज येत नसेल तर समजून जा तुमचं हृदय एकदम चांगलं आहे. त्याचं कारण म्हणजे तुमचं हृदय फेल होतं किंवा व्यवस्थित ते पंपिंग करत नाही, त्याच्या रक्ता त्याच्यामध्ये आलेल्या रक्ताची आणि त्याच्यामुळे काय होतं की पायाच्या बाजूमध्ये ज्या नसा आहेत त्याच्यामध्ये हे रक्त साचून राहतं आणि ते त्वचेवरती वर यायला लागतं. त्यावर आपण बघा सूज येते, तिथं बोटं दाबलं तर खड्डा पडतो आणि काही वेळेला त्यामुळे पायावर जर सूज येत नसेल तर हृदय चांगलं आहे. लक्षात ठेवा, पायावर सूज आली म्हणजे लगेचच हृदयविकार आहे असं मी म्हणत नाहीये, पण जर अशी लक्षणं तुम्हाला दिसत असतील, आता कधी कधी पायाला मार लागल्यानंतर सुद्धा सूज येते, तुमच्या किडनीचा काही आजार असेल तरी पण असं होऊ शकतो, व्हेरिकोज वेन सारख्या आजार असेल तरीसुद्धा हे होऊ शकतं. तुम्ही जास्तीचा प्रवास करत असाल, गाडीमध्ये बसून वगैरे जास्त वेळा बैठं राहत असाल, पाय लोंबते राहत असतील तर अशा वेळी देखील सूज येऊ शकते. म्हणजेच काय की पायावर सूज आली की लगेचच घाबरायचं का? अजिबात नाही. पायावरची सूज ही सातत्याने होत असेल किंवा विनाकारण येत असेल, कुठल्याही विशेष कारणाशिवाय ती येत असेल, त्याच्यासोबत इतर काही लक्षणं आता सांगितलेली दिसत असतील तर अशा वेळी तुम्हाला लवकर सावध व्हायचं आहे आणि तुम्हाला सावध करण्यासाठीच हा व्हिडिओ आहे. प्रत्येकाचं आयुष्य हे महत्त्वाचं आहे, मोलाचं आहे. एकदाच मिळालेलं आयुष्य हे आपल्याला हलगर्जीपणा करून, निष्काळजीपणा करून किंवा अज्ञानामुळे जाऊ नये, एवढीच हा व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यामागची माझी प्रामाणिक प्रयत्न आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि त्यानुसार तुम्ही उपाययोजना करा. यासोबतच अजून एक मुद्दा महत्त्वाचा, त्याच्यामध्ये जर तुमचं वजन नियंत्रित असेल तरी देखील तुमचं हृदय चांगलं असण्याची शक्यता आहे. म्हणजे कसं, जर तुमची उंची एकशे साठ सेंटीमीटर इतकी आहे तर तुमचं वजन साठच्या आसपासच असलं पाहिजे. जर तुमचं हृदय नॉर्मल असण्याची शक्यता आहे, आता ते सत्तर ऐंशी आहे, लगेचच घाबरून जायचं का? तर नाही. हे वजन कमी करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करायचे. ते काय करायचे याच्याबद्दल देखील आपण चॅनलवरती व्हिडिओ बनवणार आहोत, ते तुम्ही आवर्जून पाहू शकता, त्याचा लाभ घेऊ शकता. कित्येक लोक जे आहेत त्यांचं वाढलेलं वजन ते कमी करतात, पोटाच्या पोटाचा घेर असेल किंवा मग बाकीसुद्धा वजन जे आहेत तर ते कमी करता येऊ शकतं. त्याच्यासाठी काही उपाययोजना आपण करू शकतो. आता बघा, स्त्रियांमध्ये कमरेचा घेर साधारण पस्तीस इंच इतका असावा, त्याच्यापेक्षा जर जास्त वाढत असेल तर हृदयविकाराचा धोका हळूहळू वाढत असतो. यासोबतच काही तपासणी आहे, जसं की ई सी जी आहे तर किंवा एन्जिओग्राफी आहे. हे कधी ल हे जे आहे ते लगेचच आहे का? तर आता नाही. सांगितलेल्या नऊ चांगल्या लक्षणांपैकी काही लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसून येत असतील तर अशा वेळी तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने ह्या तपासण्या करायच्या आहेत. मनाने अजिबात करायच्या नाही, कारण अनावश्यक तपासण्या करून आपल्याला पैसे खर्च करायचे नाही आहेत. तर आपल्याला डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय किंवा विनाकारण तपासण्या करत बसायच्या नाही. पैसा आणि वेळ आणि खर्च सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वाया जातात, कारण डॉक्टरांकडून जर आपण सल्ला घेतला तर नक्कीच त्याचा चांगला फायदा तुम्हाला होतो. तर अशा पद्धतीने ही जी लक्षणं आहेत ती तुम्ही ओळखू शकता की नक्की आपलं हृदय निरोगी आहे किंवा मग नाही आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर मायबोली मराठी न्यूज या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ शेअर सुद्धा करा. धन्यवाद.